सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
खासदार माननीय श्री राजाभाऊ वाजे यांच्या खासदार निधीतून प्रभाग क्रमांक सतरा मधील विकास कामांचे भूमिपूजन स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रभाग क्रमांक सतराचे माजी नगरसेविका मंगल आढाव व माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांनी प्रभागात विविध विकास कामांना चालना दिली आहे. त्यांच्या पाठपुराव्याने देशमुख भवन तलाठी कार्यालय शेजारील गार्डनमध्ये आरसीसी वॉल कंपाऊंड करण्यासाठी खासदार राजाभाऊ वाजे यांच्या निधीतून पन्नास लाखांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर महालक्ष्मी नगर जेल रोड परिसरातील पावसाळी नाला व रस्ता कॉन्क्रीट करण्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या कामाचे भूमिपूजन खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना उपनेते दत्ताजी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले.
जे विविध विकास कामांचा भूमिपूजन होत आहे त्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय दत्ता नाना, आदरणीय आप्पा, माझे मित्र स्नेही आदरणीय प्रशांत भाऊ, नानी, रोशन भाऊ आणि सर्वच या प्रभागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता भगिनी आणि बंधू, निवडणुकीच्या गदारोळात आपल्या सर्वांची भेट घेण्याचा प्रयत्न केला आणि जास्तीत जास्त लोकांच्या भेटी झाल्या, काही लोकांच्या नाही झाल्या, परंतु तरीसुद्धा एकमेकाच्या सांगण्यानुसार प्रेमापोटी आपण सर्वांनी मतदान मला केलं आणि एक सर्वसामान्य नागरिक ते लोकसभेतील सदस्य असा माझा प्रवास आपण सर्वांनी एक वर्षापूर्वी पासून पाहिला आहे. मी निधी उपलब्ध झाल्यावर निधी जिथे जास्त गरज आहे अशा ठिकाणीच निधी द्यावा या नात्याने प्रशांत भाऊ आणि रोशन भाऊ यांच्याशी चर्चा केली आणि गटारीचं पाणी वाहून नेण्यासाठी, पावसाळी पाणी वाहून नेण्यासाठी ते अतिशय गरजेचं काम आहे असं त्यांनी मला सुचवलं आणि ते काम निधी उपलब्ध झाला. मी त्यांनाही धन्यवाद देतो की नुसतं कॉन्ट्रॅक्टरला फायदेशीर कामं न करता लोकांची गरज काय आहे हे त्यांनी ओळखून ते कामं आपण पूर्ण करतोय. मी त्यांचे आभार मानतो किंवा कारण काम सुचवणारा सुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो आणि म्हणून मला सर्वांचेच आभार मानणे गरजेचं आहे. मी आभार मानून आपलं जे आपण मला मतरूपी आशीर्वाद दिला त्याचं महत्त्व कमी करत नाही, परंतु आपल्या ऋणात राहून काम करण्याची इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक सतराच्या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांनी या प्रभागामध्ये दीड कोटीचा निधी दिलेला आहे. खरं तर या प्रभागातले आमचे नगरसेवक प्रशांत दिवे असतील, मंगलताई आढाव असतील, रोशन असेल, कुलदीप यांनी पाठपुरावा केला. ह्या प्रभागाच्या काय अडचणी आहे, काय गरजेचं आहे, यानुसार त्यांनी राजाभाऊंना सांगितलं आणि राजाभाऊंनी त्यांना या ठिकाणी दीड कोटीचा निधी दिलेला आहे. त्या ठिकाणी एम एस सी बीच्या बॅक साईडला तलाठी ऑफिसच्या मागे त्या गार्डनचं कंपाऊंड वॉल असेल, या ठिकाणी अतिशय मोठा ज्वलंत प्रश्न होता पाण्याचा गटर, त्या तो संदर्भामध्ये तोही प्रश्नासाठी जो काही खर्च येईल तो त्या ठिकाणी केलेला आहे. कॉन्क्रीट रोड या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सुरुवातीलाच या गोष्टीचं अभिनंदन करावंसं वाटतं राजाभाऊंचं की आपण निवडणूक झाल्यानंतर या प्रभागातले नगरसेवक आपल्याकडे आल्यानंतर आपण तत्काळ त्यांचं म्हणणं ऐकलं, कारण हा प्रश्न सर्वसामान्य जनतेचा प्रश्न असल्यामुळे राजाभाऊंनी तात्काळ त्याच्यावर निधी दिला आणि ते काम या ठिकाणी मार्गला, याचा आम्हाला आनंद आहे.
प्रभागाची माजी नगरसेविका मंगला आढाव व माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांनी प्रभाग क्रमांक सतरा मध्ये नागरिकांच्या सोयीनुसार गोसावी भागात अभ्यासिका उभारली आहे. चंपानगरी भीमनगर येथे जलकुंभ बांधण्यात आलाय. उद्यान गार्डनमध्ये लहान मुलांसाठी खेळणी तर ज्येष्ठांसाठी बसण्याकरिता उठण्यासाठी बाकडी बसविली आहे. दसकगाव येथे मारुती मंदिरासमोर सभा मंडप व व्यायामशाळा बांधण्यात आली आहे. अनेक वर्षांपासून प्रभागात ठिकठिकाणी पाणी कमी दाबाने येत असल्याने मोठ्या पाईपलाईनची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. असे अनेक विकास कामे नगरसेवकांच्या कारकिर्दीत पूर्ण करण्यात आली आहे.
मनाचा असा हा नेता, असा खासदार म्हणून याची ओळख आहे. राजाभाऊ निवडून आल्यानंतर पहिल्यांदा दत्ताराणा मी या ठिकाणी अभिमान सांगतो की जेव्हा निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्या आपण सर्वांनी राजाभाऊंना मतरूपी आशीर्वाद दिले आणि राजाभाऊ मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी विजय झाले. आज संसदेमध्ये राजाभाऊंनी nashikचा आवाज बुलंद केलाय. राजाभाऊ निवडून आल्यानंतर पहिल्यांदा खासदार निधीचं वाटप झालं आप्पा, आणि पहिला खासदार निधी म्हणजे संपूर्ण खासदार निधी ह्या वर्षाला पाच कोटीचा असतो आणि इतर निधी आप ते वेगळे, पण खासदार निधी पाच टक्के पाच कोटी रुपये असतो. पाच कोटी मधले दीड कोटी रुपये राजाभाऊंनी पहिल्याच याच्यात आपल्याला दिले. का ते फक्त तुमच्या सर्वांवर असलेलं राजाभाऊंचं प्रेम. प्रेम. या दीड कोटीच्या कामात नाना खऱ्या अर्थानं आमची ही सोसायटी देशमुख भवन आणि हा परिसर सर्वात जुनी सोसायटी आहे जेल रोड मधली. आणि आमच्या लोकांची मागणी होती की आता इथं आपण पाईपलाईनचं काम शंभर टक्के झालं, रस्त्याचे काम शंभर टक्के झाले, लाईटची व्यवस्था शंभर टक्के झाली.
यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते दिनकर आढाव, कुलदीप आढाव, योगेश नागरे, कैलास आढाव, सागर भोजने, धनंजय लोखंडे, विनायक आढाव, अमोल भोसले, नागरे सर, शिरसाट सर, पंढरीनाथ कोळंबे, राहुल खालकर, मिलिंद शिरसाट, सलमान मुलानी, रोहन गांगुर्डे, नितीन शार्दूल, आनंद कनोजिया, कलावती गायकवाड, सिंधू पगार, सिंधू भोसले, देशमुख भवन परिसरातील महिला व ज्येष्ठ नागरिक तसेच महालक्ष्मी नगर व हरिओम सोसायटीमधील नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.